नमस्कार, मी विजय वाघमारे, the clear न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जळगाव जिल्ह्याच्या राजकारणातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. वंचितने अधिकृत जाहीर केलेले उमेदवार प्रफुल्ल लोढा हे यांची उमेदवारी नाकारतायत. वंचितने ज्या सन्मानाने आपल्याला उमेदवारी दिली त्या सन्मानाने मी ती उमेदवारी परत करण्याचं ते बोलत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमक्या काय घडामोडी घडल्या आहेत आणि त्यांनी हा एवढा मोठा निर्णय अचानक का घेतला आहे. प्रफुल्लजी, सगळ्यात प्रथम आपलं स्वागत. काय सांगाल, आपण उमेदवारी परत करण्याचा निर्णय घेतलेला?
मी सर्व जळगाव जिल्ह्यावासियांना सांगू इच्छितो, मला प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी मला वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी दिली व फार मान सन्मानाने व फार प्रेमाने मला ती उमेदवारी त्यांनी दिली. त्यांचे जिल्हाध्यक्ष शमीना पटेल, जळगावचे जिल्हाध्यक्ष प्रमोद इंगळे आणि त्यांची संपूर्ण टीम, म्हणजे लोक वंचित बहुजन आघाडी म्हणजे फार काही समजतात, परंतु माझ्या राजकीय जीवनामध्ये त्यांच्यासारखे लोक आणि त्यांच्यासारखी आघाडी किंवा त्यांच्यासारखं संघटन मला आजपर्यंत भेटलं नाही. परंतु मी जळगाव जिल्ह्यात दोन तीन दिवस फिरत असताना माझ्या असं लक्षात आलं की बा माझी उमेदवारी असल्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे यांचं जे सीट आहे करण पवार हे निवडून येऊ शकणार नाही आणि माझ्यामुळे त्यांना धोका होऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
म्हणून माझा उद्देश काही उद्धव शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या विरोधात नाही आहे.
हम्म.
माझा विरोध गिरीश महाजन, एकनाथराव खडसे या लोकांना आहे आणि त्या विरोधातून मी ती उमेदवारी घेतली होती. परंतु माझ्यामुळे जर कोणाचं नुकसान होत असेल तर मी ती उमेदवारी सन्मानाने आज माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांना फोन करून सांगितलं की आपण जे मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी जे आयुष्यभर त्यांचा ऋणी राहील व त्यांच्या संघटनेने मला जे सहकार्य केलं त्याबद्दलही मी त्यांचा ऋणी राहील.
हम्म, हम्म.
परंतु मी हे उमेदवारी जी आहे, जे आपले बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं धोरण आहे की बुवा जी घटना आहे त्या घटनेला धक्का किंवा हुकुमशाही पद्धतीची जी राजवट चालू आहे भारतीय जनता पार्टीची, त्या राजवटीलाच आपण सहकार्य करतोय बुवा असं माझ्या मनात आलं. म्हणून मी स्वेच्छेने ही उमेदवारी माझी मागे घेत आहे.
नाही नाही पण मग तुम्ही उमेदवारी निर्णय मागे घेण्याचा निर्णयापर्यंत कसे पोहोचलात, म्हणजे काय कारणं झाली या? म्हणजे तुम्ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पत्रकार परिषद घेतली, आपली भूमिका मांडली आणि त्याच्यानंतर तुम्ही अचानक माघार घेण्याचा निर्णय घेताय उमेदवारीतून, तर नेमकं कारणं काय ठरली याच्या?
राजकारणामध्ये असं असतं की सगळं काही जाहीर केल्यावर जर योग्य गोष्ट लक्षात आली यावर माणसाने योग्य निर्णय घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म.
तर माझ्या मनाला योग्य जो निर्णय वाटला तो त्यावेळेला तो योग्य होता. परंतु मी जेव्हा त्या विषयाच्या खोलात गेलो आणि जेव्हा एक जनरल अभ्यास केला जळगाव जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा, तर माझ्या अशा लक्षात आलं की मी निवडून येऊ शकणार नाही आणि माझा उद्देश कोणाला पाडायचा किंवा कोणाला निवडून आणायचा आहेच नाही.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म. नाही, मग मग अशा परिस्थितीत तुमच्यावर आरोप पण होऊ शकतो की तुम्ही करण पवारांना मॅनेज झालात.
मग हॅलो, ह्या जळगाव जिल्ह्याचे जे मला दोन तीन टक्के लोक ओळखतात त्यांना माहिती आहे प्रफुल्ल लोढा कोणाला मॅनेज होणारा मनुष्य नाही आहे. आणि कोणी म्हणेल मला उमेदवारी घेतली तेव्हाही लोक म्हणत होते की गिरीश महाजनांनी यांना उभं केलेलं आहे. आता लोक म्हणतील त्यांना मॅनेज.
हम्म.
ही लोकांची ज्यांची त्यांची बुद्धी आहे आणि लोकांना सत्य माहिती नसतं म्हणून ते त्यांचा तो विचार करतील तर त्यांचा तो दोष नाही आहे, कारण राजकारणामध्ये असेच धंदे चालू आहे.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
परंतु प्रफुल्ल लोढा त्यातला नाही आहे. हो, हे जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे. आणि सगळ्यात पहिले आत्मा ही परमात्मा हे माझं धोरण आहे. माझं मन म्हणतंय चुकीचं आहे तर चुकीचं आहे.
बरं, आपण प्रकाश आंबेडकरांशी आज सकाळी तुम्ही जसं सांगितलं की मी सकाळी थेट त्यांच्याशी बोललो, त्यांची प्रतिक्रिया काय होती या नेमक्यावर, ते नेमके काय बोलले तुम्हाला?
नाही, ते मी आंबेडकर साहेबांशी बोललो की बा आपण मला उमेदवारी दिली, परंतु मला काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे मी माझी उमेदवारी मागे घेते, तर तुम्ही आपण आपला उमेदवार द्या काय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर ते म्हणे ठीक आहे लोढाजी, असं जर आपली इच्छा आहे तर माझं काही म्हणणं नाही.
हम्म, हम्म.
त्यांनी मला चांगलं सहकार्य केलं.
हम्म, हम्म.
आता तुम्ही म्हणता ते की बा करण पवारने मॅनेज केलं का कोणी?
हम्म, हम्म.
जर मला मॅनेज करायचं असतं तर मी फॉर्म भरला असता, मग ऐन वेळेला माघार घेतली असती, शांत बसला असता, मग करण पवारला मॅनेज झाला असता.
हम्म. हम्म.
आता वंचित बहुजन आघाडी त्यांना द्यायचा दुसरा उमेदवार पण देऊ शकते.
बरोबर.
म्हणून मॅनेज होण्याच्या अगोदरच मी हे केलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. ऐनवेळी म्हणजे तुम्ही उमेदवारी भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुमची भूमिका स्पष्ट केली नाही आणि वेळी तुम्ही काही दोघा दगाफटका करण्याची तुमची इच्छा नाही.
हे बघा, ज्या पार्टीने माझ्यावर विश्वास केला आहे मी त्यांच्याशी धोका करणार नाही.
हम्म.
जी जनता मला वागते मी त्यांच्याशी धोका करणार नाही. पण व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, कोणी चांगला विचार करतो, कोणी वाईट विचार करतो, कोणी काय विचार करतो याच्यापेक्षा आपलं मन काय विचार करतं या गोष्टीला मी प्राधान्य देत असतो माझ्या जीवनामध्ये.
शेवटचा प्रश्न, आपण उमेदवारी मागे घेतलेली, आपण तिकीट परत केलेलं आहे, आपलं समर्थन मात्र कोणाला राहील? एक राजकीय नेत नेता म्हणून आपण कोणाला समर्थन देणार?
मी करण पवारांना समांतर देणार.
करण पवारांचा प्रचार करणार आपण. ओके मित्रांनो, आपण बघितलं प्रफुल्ल लोढा जे वंचितचे अधिकृत उमेदवार होते जळगाव लोकसभा मतदारसंघातील, त्यांनी आपली उमेदवारी पक्षाकडे परत केल्याचं सांगितलं आहे. याच्यामुळे जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठी घटना ही मानली जाते. याच्यामुळे करण पवारांना जो सेटबॅक बसणार होता वंचित बहुजन आघाडीचा, तो कुठेतरी थांबेल का? जर वंचितने पुन्हा नवीन उमेदवार दिला तर त्याच्यामुळे परत करण पवारांच्या अडचणी वाढतील का? आपल्याला नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समधून जरूर कळवा. धन्यवाद.